नमस्कार, माझे नाव ओवी प्रदीप Khese. मी आता चौथीत आहे. मला भाकरी बनवायची आवड आहे. मी गेले 5 वर्ष भाकरी बनवते. मला भाकरी बनायला खूप आवडते. तर आता आपण बनवूया चुलीवरची ज्वारीची भाकरी. ही बघा परात, हे ज्वारीचं पीठ.
घे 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 मळ. थोडंसं मळ.
पटापटा मळायचं, पटापटा पटा.
दोन्ही हाताने चांगलं मळायचं.
दे.
लय नको पातळ करू.
मग तुला भाकरी बनवायला कोणी शिकवलं?
कोणीच नाही.
माझ्या आजीने.
कुणीच नाही?
माझ्या आजी.
आजीने शिकवलं तुला? अच्छा, आता बघूया. नाव काय बोलली तू?
ओवी.
हां, तर आता बघूया ओवी कशी भाकरी बनवते.
पटापटा बनव.
दामटी करणार आहे की भाकरी करणार आहे?
दाम.
अच्छा, दामटी करणार आहे. चपाती बनवायचं तुला?
हा.
अरे खतरनाक.
लय गाईच्या कामाचं ना.
आणि इकडे बघा, सगळं महिला मंडळ या ठिकाणी भाकरी बनवते.
भाकरी बनवायच्यात.
हां, आणि त्यामुळे लहान मुलं लहान असताना शिकतात
ही बघा आमची चुलीवरची. आम्हाला मला काय बोलता येत नाही बाबा.
पाहून पाहून. सिटीमध्ये येतं का लोकांना, मुलींना वगैरे एवढं लवकर?
नाही नाही येत.
नाही येत.
नाही येत.
लग्न होईपर्यंत मुलींना असं बनवा येत नाही.
नाही ना.
क्वचित मुलींना येतं, पण गावाला हा फायदा आहे की मुली लवकर शिकतात बनवायला.
आपल्या इथं पोळ्या, चपात्या, भाकरी जागरणी नसते ना.
हा, पोळ्या, चपात्या, भाकरी, जागरण वर्षभर असतं, त्याच्यामुळे सुट्टी दिवशी वगैरे शनिवार रविवार येतात आणि त्यामुळे शिकतात.
हा.
बघा आता ओवीची गोळा तयार झालेला आहे ओवीचा. आणि कौशल्य बघा, स्किल बघा, एकदम खतरनाक.
घे, घे. बारीक घे, बारीक.
आता याचे दोन करणार की एक करणार? हां, अच्छा.
एक.
अजून मोठा घे.
मग आता चौथीला शाळा आणि कसं काय भाकरी बनवण्याची आवड कशी काय निर्माण झाली?
असंच.
घरी बनवतेस की इकडे आल्यानंतरच असं सुट्टी दिवशी?
घरी.
घरी बनवते.
ती चपाती पण चांगली करते.
चपाती पण करते? अरे
आमच्या दीदीला नाही आवडत, हिला लय आवडत. दीदीला नुसतं शाळेत आवडत.
शाळेत हुशार आहे ना ते.
हम्म.
बघा पिठी घेते. मग तुला पुढे शिकून काय व्हायचंय, म्हणजे काय बनणार तू?
टीचर.
टीचर बनायचं. अच्छा. आणि स्वयंपाकाचं कसं? स्वयंपाकाची पण आवड आहे तुला?
स्वयंपाक कुठून जाणार नाही.
बरं, टीचरच का व्हायचंय?
असंच.
असंच.
खडणी टाक, व्हिडिओ चाललाय तुझा.
तुमचा पण आवाज येतो त्याच्यामध्ये. मग तुम्ही कधीपासून भाकरी बनवता?
मी होय, लय वर्ष झाले.
हा, तरी
तरी 80 सांग.
80 सालापासून.
हा.
अच्छा, तुम्हाला कोणी शिकवली?
माझ्या आई.
अच्छा, तुमच्याकडे असं जागरण व्हायचं होत होतं का?
नाही नाही, घरी.
मग घरी शिकला. बघा आता इकडे ओवीची भाकरी बघा.
बघा किती छान आली बाप.
हा, आणि दोन्ही हाताने करते.
पीठ नको लावले.
मुंबईचे लोक भाकरी आणि भाकरीला निस्तर भाकर.
हळूहळू वेळेनुसार येईल, अजून स्पीड येईल, पण चांगलं बनवते. बघा आता गोल झाली किती. हा, पिठे मस्त झाली एकदम. आणि साईजला दामटे नाही आता भाकरीच्या प्रमाणात एवढी होत आली आता. अजून थोडी मोठी झाली की भाकरी झाली त्याची.
पीठ येऊन देऊ नको त्याच्यावर.
झाली.
झाली भाकर. आता भाकर जाणार आपण तव्यात.
हा म्हण.
दर आजी बाजून घे.
ओवीची भाकरी भाजते.
बघा माझी भाकरी रेडी झाली. तुम्हाला येते का बनवायला? तुम्हाला माझी भाकरी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि लाईक देखील करा.